Pimpri चिंचवडमधील कुदळवाडी जाधववाडी येथील दीपक भगत यांना कर्ज देण्याच्या बहाण्याने कागदपत्रे घेतली, त्याच्या आधारे बनावट कंपनी स्थापन केली. त्या कंपनीच्या माध्यमातून बोगस बिले सादर केली आणि इनपुट टॅक्स घेऊन सरकारचा करोडो रुपयांचा वस्तू व सेवाकर बुडवला आहे. सेवाकर गुप्तवार्ता संचालनालयाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असली तरी प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून गृह विभाग व जीएसटी विभागाकडून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी दिलंय. जाधववाडी येथे राहणारा मोहम्मद कैश रहमानी याने कर्ज देण्याच्या बहाण्याने दीपक भगत यांची कागदपत्र घेतली, त्याद्वारे बोगस कंपनी तयार केली. या प्रकरणी Bhosari M I D C police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. रहमानी याने आशिया स्टील ट्रेडर्स दुकानाद्वारे कोट्यवधींचा जीएसटी बुडवला आहे. शहरात असे रॅकेट कार्यरत आहे जे गोरगरिबांची फसवणूक करीत आहे. राष्ट्रविघातक कृत्यांमध्येही त्यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा आमदार महेश लांडगे यांनी सभागृहात लक्षवेधी मांडली.
ना, या लक्षवेधीमध्ये ही लक्षवेधीमध्ये दीपक भगत दीपक भगत नावाच्या एका व्यक्तीच्या डॉक्युमेंट्सवर एक
आता नाही, तुम्ही बोलून घ्या मंत्री. बघा बघा दहा एकतीस झालेले आहेत. आपल्याला सर्व लक्षवेधीला न्याय पण द्यायचा आहे, त्यामुळे त्याचा लक्षवेधीला कंटिन्यू आला पाहिजे.
नाही ते सांग हो
आपण मांडा.
नाही नाही हो. अध्यक्ष महोदय, या दीपक भगत नावाच्या व्यक्ती व्यक्ती जो आहे त्याच्या खोट्या डॉक्युमेंट्सवर या दोघांनी मोहम्मद कैश रहमानी आणि मोहम्मद अहमद उर्फ आदिल रहमानी या दोघांनी फसवणूक करून एक खोटी कंपनी काढली.
आता आपण पुढे गेलो आहे, आता नाही पुढे गेलो आपण.
आठ नंबर याच्यावर खोटी कंपनी काढली आणि त्या माणसाची फसवणूक केली. अशा अनेक लोकांची फसवणूक या लोकांनी केलेली आहे. आणि जो परिसर आहे कुदळवाडी, जाधववाडी, चिखली या परिसरामध्ये अशी एक टीम आहे, अशी चुकीचं काम आहे. याच्या त्याचबरोबर अशा लोकांची फसवणूक खोट्या डॉक्युमेंट्स करून, खोटी कंपनी काढून, खोटी बिलं देऊन त्यांनी जीएसटी सुद्धा नाही भरलेला. अशा अनेक कंपन्या आहेत. अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून माझे काही प्रश्न आहेत. यांना अटक झाली, यांना सुटले, हे सगळं काही झालं, पण अध्यक्ष महोदय याला बंधन येणार का नाही कधी? अध्यक्ष महोदय, या अशा फसवणुकीच्या म्हणजे बळी जाणारे अनेक लोक आहेत या राज्यामधले, माझ्या शहरातले आहेत. खोटे डॉक्युमेंट्सवर कामाला लावतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, तुम्हाला लोन देतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, असे वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी वेगवेगळे अकाउंट तयार केले, वेगवेगळ्या अकाउंटवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे बिल्ले चालू केले आणि सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारची फसवणूक करत असताना त्या ज्या गोरगरिबांनी यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या गोरगरीब लोकांनी यांना नोकरीसाठी, लोनसाठी जे डॉक्युमेंट दिले त्यांचा विश्वासघात केला. अध्यक्ष महोदय, अक्षरशः हे परिवार म्हणजे या परिवार या परिवारांची परिस्थिती अशी आहे की म्हणजे विनाकारण एखाद्या न केलेल्या गुन्ह्यामध्ये त्यांना सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या परि या हे जे परिवार आहेत या परिवारांची परिस्थिती अशी आहे की यांना माहितीच नाही आपल्या डॉक्युमेंटचा उपयोग गैर उपयोग कसा झालेला आहे हे यांना माहीतच नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही जी टीम आहे ही टीम आमच्या परिसरामध्ये फार जोरात कार्यरत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारची फार मोठी फसवणूक आणि मी याच्यामध्ये काही म्हणजे देशविरोधी कारवाई करणारी सुद्धा लोक याच्यामध्ये आहेत जर आपण याच्या खोलामध्ये गेला तर. तर अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे या निमित्तानं मंत्री महोदयांकडे हा प्रश्न विचारतो.
प्रश्न घ्या.
आता काय आपल्याकडे वेळ पण कमी आहे तर मी प्रश्न विचारतो, अशा बनावट कंपन्या स्थापन करून जे ज्यांनी बी जीएसटी बुडवलाय असे रॅकेट चालवणारा हा मोहम्मद रेहमानी आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध आपण कडक कारवाई करणार का? आता त्याच्यावर पहिली कारवाई झाली, त्याच्यावर त्या कारवाईनंतर त्याला जामीन मिळाला, पण आता हे याच्या खोलवरपर्यंत जाऊन आपल्याला त्याच्यावर चौकशी करावं लागेल आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण करणार का, या एक माझा प्रश्न आहे. दुसरं, सदर प्रकरणात मूळ फिर्यादी याला प्रलोभन किंवा दबाव दाखवून त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि ते कोर्टात दाखल केलं, त्या आधारावर त्यांना जामीन मिळाला, तर त्याची सुद्धा आपण सखोल चौकशी मंत्री महोदय या निमित्तानं करणार का, हा माझा एक प्रश्न राहील. सदर आरोपी हे फार म्हणजे भया म्हणजे एकदम त्यांच्याबद्दल तिथं एकदम भीतीचं वातावरण.
गोरगरीब कामगारांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून बनावट कंपनी स्थापन करणे आणि त्या आधारे शासनाची जीएसटी बुडवून मोठ्या प्रमाणात फसवणूक करणे ही गंभीर बाब आहे. सदर प्रकरण केवळ सरकारची फसवणूक यापुरते मर्यादित नाही, तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असून देशविघातक कृत्यांमध्ये हा पैसा वापरला असल्याची शक्यता आहे. गृह विभाग, गुप्तचर यंत्रणा यांच्या माध्यमातून सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत ब्रीफिंग करून सर्व संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेण्यात येईल, असं आश्वासन यावेळी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी दिलं आहे.
जीएसटी विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल.